लक्ष्मण हाके यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि सगेसोरीच्या संदर्भामधली त्यांची मागणी होती की तो अध्यादेश काढू नये, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये आणि जो मराठ्या ओबीसीवरती अन्याय होणार आहे तो होऊ नये, अशा अपेक्षेनं हे नेते थांबले होते. यांचं उपोषण चालू होतं आणि आज ते उपोषण त्यांनी स्थगित केलं आहे. सरकारच्या वतीनं आश्वासन दिल्याच्या नंतर लक्ष्मण हाके यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. यावेळी भुजबळ यांनी सांगितलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे, मराठ्याचं ताट वेगळं आहे. मराठ्याला वेगळ्या ताटामध्ये द्यायला हरकत नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, अशा पद्धतीचा पुनरुच्चार परत एक वेळेस छगन भुजबळ यांनी केलेला आहे. परंतु आता ह्या क्षणासाठी तात्पुरतं हे उपोषण आम्ही स्थगित करत आहोत, असं लक्ष्मण हाके यांनी आपली भावना व्यक्त केली आणि एका महिलेच्या हस्ते पाणी पिऊन त्यांनी हे आपलं उपोषण स्थगित केलं आहे. आता तुर्तास हे उपोषण थांबलेलं आहे, गरज पडली तर परत उपोषणाला बसू, असं लक्ष्मण हाके यांनी आपली भावना व्यक्त केली.